नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एक्सची किंमत. एखादं रेषीय समीकरण दिलेलं असेल किंवा linear equation दिलेलं असेल तर ते त्याच्यामध्ये एक्सची किंमत कशी काढली जाते. पहा, एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, तर त्याच्यासाठी काही समीकरणं आपण घेतोय. तर पहिलं एक उदाहरण घेतोय आपण, एक्स अधिक 5 बरोबर 7. ज्यावेळी अशा प्रकारचं एखादं समीकरण दिलं जातं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सची किंमत विचारली जाते तर कशी काढायची ते पहा. काय करायचं, जे चल आहे म्हणजे एक्स एका बाजूला ठेवायचं, बरोबर उजव्या बाजूला आपल्याला 7 दिसतंय, जसंच्या तसं लिहिलं. आता डाव्या बाजूला हे अधिक 7 आहे, ते उजव्या बाजूला गेल्यानंतर त्याचं वजा 5 होणार आहे. हा एक्स बरोबर उत्तर आलेलं आहे आपलं 2. त्यानंतर अजून एक आपण समीकरण पाहतोय. पहा, 5x वजा 10 बरोबर 40. याच्यामध्ये एक नियम लक्षात ठेवायचे आहे की ज्यावेळी आपण ती संख्या उजवीकडून डावीकडे नेतो तर त्याचं चिन्ह अधिक असेल तर वजा होईल, वजा असेल तर अधिक होईल, गुणाकार असेल तर भागाकार होईल आणि भागाकार असेल तर गुणाकार होईल. जसं उदाहरण घेईल तसं मी सांगते तुम्हाला. पहा, 5x ज्याला चल आहे, पद आहे, ते आपण एका साईडला ठेवलं आहे. 5x बरोबर 40. आता हे 10 जे आहे ते आपल्याला या साईडला घ्यायचं आहे. इथं वजा आहे, त्याची साईड बदलल्यानंतर इथं अधिक चिन्ह होणार आहे, म्हणजे अधिक 10. 5x जसंच्या तसं लिहिलं, बरोबर 40 अधिक 10 होतात 50. पहा, आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे म्हणून आपल्याला हे 5 ह्या साईडला न्यायचं आहे, म्हणून एक्स बरोबर 50. आता 5 इथं काही नाही म्हणजे एक्स आणि 5 मध्ये कोणतं चिन्ह नाही म्हणजे तिथं गुणाकार आहे. पहा, इथं गुणाकार आहे, या साईडला हे 5 नेल्यानंतर होणार आहे भागाकार, म्हणजे 50 भागिले 5, म्हणून एक्स बरोबर येणार आहे 5 ने 50ला भागल्यानंतर काय येते बघा, 5 एके 5 आणि 5 0 0, म्हणून एक्स बरोबर त्याची किंमत येणार आहे 10. त्यानंतर आपण अजून एक उदाहरण पाहणार आहोत. पहा, ज्यावेळी अशा प्रकारचं समीकरण दिलं जातं तर ते कसं सॉल्व्ह करायचं बघा. 5x minus 7 is equal to x plus 5.
आता ज्यावेळी समीकरणामध्ये 2 वेळा x येतं त्यावेळी कन्फ्युजन करून घ्यायची काहीही गरज नाही. काय करायचं बघा, ज्या ठिकाणी x आहे ते फक्त आपल्याला एका साईडला घ्यायचं आणि ज्या ठिकाणी आपल्याला अंक दिलेले आहेत ते एका साईडला घ्यायचं. पहा 5x हे x जे आहे ते आपल्याला या साईडला आणायचं आहे. इथं काय नाही म्हणजे अधिक चिन्ह आहे, मग इकडं आल्यानंतर ह्या एक्सला वजा चिन्ह येणार आहे, बरोबर. हे 5 आहे असंच लिहिते मी. हे 7 जे आहे -7 ते आपल्याला ह्या साईडला यायचं आहे, म्हणजे त्याचं साईन होणार आहे +7. बघा 5x वजा x हे एक x असतं, काही नाही म्हणजे तिथं 1 असणार आहे. 5x वजा 1x म्हणजे येणार आहे 4x बरोबर 7 अधिक 5 होतात 12. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे म्हणून x तसंच ठेवलं. हे 4 आपल्याला ह्या साईडला न्यायचं आहे. इथं गुणाकार आहे, काही नाही म्हणजे याच्यामध्ये गुणाकार असतो. हे 4 इकडं नेल्यानंतर याचा भागाकार होईल, म्हणून x बरोबर 4 1 4, 4 3 12, म्हणून एक्सची किंमत आलेली आहे आपली 3. त्यानंतर शेवटचं उदाहरण पाहणार आहोत आपण. ज्यावेळी असं उदाहरण विचारलं जातं बघा, x छेद 3 अधिक 3 छेद 2 बरोबर 5 छेद 2. आता ज्यावेळी असं उदाहरण विचारलं जातं त्यावेळी एक्सची किंमत कशी काढायची ते पहा. तर याच्यामध्ये जे अपूर्णांक दिलेले आहेत, आता इथं सगळे अपूर्णांकच आहेत, तर पहिल्यांदा काय करायचं आहे तर याचा जो छेद आहे तो आपल्याला समान करून घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला याचा छेद समान करता येत नसेल तर मागच्या 2-3 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला आहे अपूर्णांकाची बेरीज, तर ते तुम्ही पाहून अपूर्णांकाची बेरीज कशी करायची आणि याच्यामध्ये छेद समान कसा करायचा ते तुम्ही पाहू शकता. तर पहा, अपूर्णांकाची बेरीज करत असताना किंवा त्याचं छेद समान करत असताना काय करायचं तर आपण या ठिकाणी तिरकस गुणाकार करतो. पहा याच्यामध्ये आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे, म्हणजे हे 2x येणार आहे. 2x ह्याच्यामध्ये साइन प्लस आहे म्हणून काय येणार आहे प्लस 3 त्रिक 9. आता ह्याचा जो गुणाकार आहे छेदाछेदाचा काय येतो 3 दुने 6 बरोबर 5 छेद 2. याच्यामध्ये बघा हे जे एक्सचे सहगुणक आहे 2, तो आपण एका साईडला घेतोय. 2x plus 9 is equal to बघा 5/2. आता हे जे 6 आहे ते आपल्याला ह्या साईडला न्यायचं आहे, इथं भागलं आहे म्हणजे इकडं आल्यानंतर याचा गुणाकार होणार आहे. बे एक बे, बे त्रिक 6, 2x plus 9 is equal to 5 त्रिक 15. आता याच्यामध्ये आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग 2x आपण ह्या साईडलाच ठेवलं, 15. आता इकडं हे जे 9 आहे ते आपल्याला ह्या साईडला घ्यायचं आहे, इथं आहे अधिक, इकडं गेल्यानंतर ते होणार आहे वजा. 2x बरोबर 15 वजा 9 होतात 6. बघा मग एक्सची किंमत काय येणार आहे, 2 आपल्याला इकडं गुणाकार आहे, 6/2 काय येणार आहे एक्सची किंमत, बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे एक्सची किंमत येणार आहे 3. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.